नमस्कार मित्रांनो, Suresh Metakar या चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त मिनल दीक्षित मॅडमांची आज आपण एक गणपतीचा मोदक ही गोष्ट पाहूया. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. दहिवली नावाचं एक गाव होतं. या गावात राहणारे लोक बरेचसे शेतकरी व सावकार होते. त्यामुळे गाव फार समृद्ध होतं. एके वर्षी गावात मुबलक पाऊस पडला. अमाप धान्य पिकलं. सर्वत्र आनंदी आनंद झाला. सावकार मालामाल झाले आणि त्यांनी ठरवलं की या वर्षी गावातल्या गणेश मंदिरात भव्य उत्सव करायचा. श्रीमंतीची पूजा, त्यामुळे थाटमाटही श्रीमंतच होता. सोन्याच्या समया, चांदीचे दिवे आणि चंदन कस्तुरीचा दरवळ. आहा, दहिवलीचं गणेश मंदिर लक्ष लक्ष दिव्यांच्या रोषणाईनं सोन्यासारखं लखलखत होतं. साजूक तुपातल्या मिठाईचा सुवास सर्वत्र भरून वाहत होता. थोड्या अवधीतच पूजेला सुरुवात होणार होती. गावच्या एका बाजूला गरिबांची वस्ती होती. पूर्ण दिवस कष्ट करायचे, धनिकांच्या शेतात राबायचे आणि चरितार्थ चालवायचा त्यांचं आयुष्य. तिथे एका चंद्रमोळी झोपडीत एक म्हातारी राहायची. म्हातारी निराधार होती. त्यामुळे या वयातही भाजी, फुलं काही बाही विकून पोट भरायची. मिळालेल्या पैशात म्हातारीचं कसंबसं भागायचं. तरीही आपल्या ताटातला घास ती मुक्या पाखरांना घालायची, सर्वांशी प्रेमाने वागायची आणि देवाचं नामस्मरण करून दिवस साजरा करायची. त्या दिवशी भल्या पहाटे म्हातारीनं आंघोळ केली आणि पूजा साहित्य घेऊन ती मंदिराच्या दिशेने निघाली. मंदिरात भक्तजनांचीही गर्दी जमली होती. सावकार व इतर धनिकांचीही गर्दी जमली होती. सावकार व इतर धनिकांची व्यवस्था सभा मंडपात करण्यात आली होती आणि म्हातारीच्या वस्तीतले लोक मात्र अंगणात एका बाजूला उभे होते. थोड्या वेळाने पूजेचा मुहूर्त झाला. मंदिरातले नगारे वाजू लागले. तसे साऱ्याने मंदिरात जाण्यासाठी एकच गर्दी केली. पण मस्तवाल सावकाराने धक्के मारून त्यांना हकलवून लावलं. बिचारे खूप दुःखी झाले, पण काय करणार? खाली मान घालून चुपाचुप आपल्या घरी परतले. घरी आल्यावर म्हातारीने शांत मनाने पूजा सुरू केली. अंगणातल्या जास्वंदीचा हार केला, निरांजन लावलं आणि गुळ खोबरं घेऊन ती पूजेला बसली. मंदिरातला श्रीमंती थाटामाट तिने पाहिला होता. त्यामुळे प्रसाद म्हणून देवापुढे एक लाडू तरी ठेवायला हवा या विचाराने उदास होऊन ती म्हणाली, देवा, तुझ्या पुढे नैवेद्य म्हणून लाडू मिठाई ठेवायची खूप इच्छा होती, पण काय करू? माझ्यापाशी फक्त गोड खोबरं आहे. हे गोड मानून घे. असे म्हणून तिने मनोभावे हात जोडले आणि तिथे मंदिरात काय झालं माहिती आहे का? गाभाऱ्यातली गणेश मूर्ती अदृश्य झाली. अरे बापरे, हा काय चमत्कार! आता.
काय करायचं? सारे गडबडले. एकच गोंधळ माजला. घाबरलेल्या सावकारांनी भराभरा आपले रथ जोडले आणि शोधाशोध सुरू झाली. शोधत शोधत सारेजण गावातल्या एका गरीब वस्तीपाशी आले. दुरूनच त्यांना एका चंद्रमोळी झोपडीत अलौकिक प्रकाश दिसला. मोठ्या कुतूहलाने ते सारेजण झोपडीपाशी आले आणि पाहतात तर काय, ती गरीब म्हातारी स्वतःच्या हाताने बाप्पाला भरवीत होती आणि जास्वंदीच्या लाल चुटूक फुलांनी, हिरव्यागार दुर्वांनी सजलेला बाप्पा मोठ्या आनंदाने गुळखोबरे खात होता. ती एवढीशी जीर्ण झोपडी दिव्य सुगंधाने दरवळत होती. ते बघून सावकार शरमले आणि हात जोडून देवाची क्षमा मागितली. तसा बाप्पा म्हणाला, भक्तजन हो, मी भावभक्तीतला भुकेला आहे. मला श्रीमंती थाटमाट नको, मला खरी श्रद्धा व माणुसकी हवी. ही म्हातारी फार गरीब आहे, पण त्याही परिस्थितीत मुख्या पाखरांना जेवू घालते, सर्वांशी प्रेमाने वागते आणि म्हणून मी तिच्यावर प्रसन्न झालो आहे. आजपासून मला लाडू मिठाईचा नाही तर गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जाईल. एवढे सांगून श्री गणेश अंतर्भान पावले. त्या दिवसापासून गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. मुलांनो, देवाची पूजा म्हणजे उंच उंच मूर्ती व आरत्यांचा दणदणाट नाही, तर खरी पूजा श्रद्धा व माणुसकीत आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. धन्यवाद.